नमस्कार सर, मी अंजली बोलत आहे महाराष्ट्र बी जे पी प्रदेश कार्यालयातून. हा कॉल व्हेरिफिकेशनसाठी करण्यात आला आहे. सर, तुम्ही भाजपचे सदस्य आहात का?
हो, भाजपचा सदस्य होतो मॅडम मी. मग ते मराठा आरक्षण दिलं नाही त्याच्यामुळे सोडून दिली मी भाजपा.
अच्छा, आता नाही आहात का भाजपचे सदस्य?
मराठा आरक्षण दिलं तर राहू तुमचे सदस्य. फडणवीस साहेबाला सांगा.
सर, म्हणजे सर तुम्ही बूथ प्रमुख आहात का?
हो, बूथ प्रमुख आहे ना मी.
हां, मग सर त्या संदर्भात हा व्हेरिफिकेशन कॉल आहे. तुमची ईमेल I D आहे का?
हो, आहे ना.
सांगू शकता का?
तुम्ही सांगू शकता का आम्हाला मराठा आरक्षण देणार आहेत का नाही?
सर, हा फक्त व्हेरिफिकेशन कॉल आहे आणि आम्ही फक्त व्हेरिफिकेशन कर
आम्ही पण व्हेरिफिकेशनच करायलो ना तुमच्याकडून.
सर, बट त्यासंबंधी तुम्ही तुमच्या जवळच्या कार्यालयात बोलू शकता.
जवळचे कार्यालय कोणते? हेच कार्यालय प्रदेशाध्यक्षाचं कार्यालय ना. बावनकुळे साहेबाला आणि फडणवीस साहेबाला सांगा, द्या म्हणा मराठा आरक्षण लवकर कुणबीतून.
सर, तुम तुमची जी काही
आमचं जुना होतं त्याच्यामध्ये.
तुमची जी काही समस्या असेल ना, ती मी वरपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन सर, पण आधी काही व्हेरिफिकेशन
बिलकुल पोचवा, बिलकुल पोचवा, नाही तर बूथ प्रमुख पदाचे सगळे राजीनामे देणार आहेत आम्ही.
त्या सर, त्याआधी इथे काही माहिती तुमची अपडेट करायची आहे, ती अपडेट करण्यासाठी मला कोऑपरेट करा सर.
बिलकुल बिलकुल कोऑपरेट करू आम्ही. काय मॅडम, काय अडचण नाही.
तुमची हॅलो, ओके सर, तुमची कॅटेगरी कोणती आहे? S C, S T, O B C की ओपन?
आता मराठा आरक्षण मागतं म्हणजे मराठात असेल नाव मॅडम.
ओके. तुमचं शिक्षण कळू शकेल का?
आणि ओबीसी मध्ये आता आम्ही बरं का पहिल्यापासून तिथं लिहा, ओपन मध्ये नका घेत जाऊ मराठ्यांना.
हो सर. तुमचं तुमचं क शिक्षण कळू शकेल का? तुमचं शिक्षण किती झालं आहे?
दहावी पर्यंत, दहावी पर्यंत.
दहावी.
हा.
ओके सर, तुमचा व्यवसाय कळू शकेल का? तुम्ही काय काम करता?
व्यवसाय राजकारण करत होतो, पण आता नाही करणार राजकारण. तुम्ही सगळं वाटोळं केलं आमच्या लोकांचं.
सर, काम काय करता तुम्ही?
काय हिंडत होतो झेंडे घेऊन आम्ही तुमच्या पक्षाचे.
ओके. तुमचं वय किती आहे?
हा, वय पस्तीस वर्ष.
तुमचं पक्ष आणि पदाधिकारी यांच्याविषयी तुमचं काय मत आहे? म्हणजे तुम्हाला त्यांच्या कामाबद्दल काय?
काहीच मत, आमचं मत एवढंच आहे, तुम्हाला तुमचा पक्ष टिकवायचा असेल तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या. हेच मत आहे आमचं.
ओके सर. पक्ष आणि पदाधिकारी यांच्याविषयी काय मत आहे तुमचं?
सगळ्यांविषयी तेच मत आहे आमचं. पक्ष टिकवायचा असेल तर आमचं आरक्षण आम्हाला देऊन टाका.